आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना संपूर्ण जिल्ह्यातून शेतकरी वर्ग आलेला आहे आणि त्यांच्या भावना कळवण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेलो होतो. जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही एकच विनंती केली आहे की दोन हजार बावीस पासून बावीस तेवीस तेवीस चोवीस साधारणतः तीन वर्षाचे पन्नास कोटी रुपयाचे अनुदान आम्हा शेतकऱ्यांचे थकले आहेत आणि ते शेतकऱ्यांचे अनुदान हे थकल्यामुळे शेतकरी आज आर्थिक अडचणीत आहे. या आर्थिक अडचणीपायी शेतकऱ्याने शेतकरी आत्महत्येसारखा प्रकार घडू नये अशी आमची आज भावना आहे. असा जर काही शेतकऱ्यांचा उद्रेक झाला, एखाद्या शेतकऱ्याने आपली जीवनयात्रा संपवली तर त्याची जबाबदारी जिल्हा प्रशासनाची राहील असं आम्ही त्यांना सविस्तर कळवलं आहे. दुसरा मुद्दा आमचा असा आहे की शेतकऱ्याने एकीकडे आम्हाला दुष्काळ अनुदान देतो म्हणून सांगितले आणि आज तीन महिने केवायसी करून गेले, तीन महिन्यात आम्हाला शासनाचे एक रुपये आलेला नाही, असे साधारणतः पन्नास टक्के लाभार्थी आहेत. तिसरा मुद्दा आमचा होता पीक विमा. पीक विम्यामध्ये पन्नास टक्क्याच्या खाली ज्या मंडळाची आणेवारी आहे त्या मंडळांना विम्याचा संपूर्ण लाभ हा मिळणे अपेक्षित होता, तोही मार्च महिन्याच्या आत मिळणे अपेक्षित होता. आज तुमच्या ऑगस्ट संपण्याला आलेला आहे आणि या संप संपता संपता आर्थिक वर्षात शेतकऱ्याच्या तोंडाला फक्त पाणीच पुसले जात आहेत. म्हणून आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलंय की तुमच्या मार्फत पीक विमा कंपनीवर गुन्हे दाखल करा आणि गुन्हे दाखल करून आम्हाला पीक विम्याचा लाभ मिळवून द्या. जर आमच्या या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही एक सप्टेंबर रोजी जिल्ह्याभरातील सर्वच प्रमुख मार्गांवर जागोजागी शेतकरी आंदोलन करणार, रस्ता रोको करणार. याची संपूर्ण जबाबदारी जिल्हा प्रशासनाने, मुख्यमंत्र्याने, अर्थमंत्र्याने, कृषी मंत्र्याने घ्यावी अशी आम्ही त्यांना नम्र विनंती करतो. शासनाने आमच्या भावना समजून घ्यावा, भावनाचा उद्रेक होणार नाही, शेतकरी वर्ग आपल्या पाठीशी कसा उभा राहील याचा आपण विचार करावा. शेतकऱ्याला अधोगतीकडे नेऊ नका एवढीच आम्ही तुम्हाला नम्र विनंती करतो.